गाईज, आता सकाळचे वाजले आहेत पावणे बारा. सो आता आम्ही एका फंक्शनला जातो आहे.
जब इंडिया के सामने साउथ अफ्रीका के ओपनर बैटिंग करने उतरते हैं तो शुरुआत उतना अच्छा नहीं होता है।
आमचेच आमच्याच बिल्डिंगमध्ये जे फ्रेंड्स आहेत त्यांच्या मुलीचा बारसा आहे.
जसप्रीत बुमराह शुरुआत में ही झटका दे देते हैं। अगले ओवर में डिकॉक ही कैच आउट हो जाते हैं, फिर चहल वैन डेर डुसेन को क्लीन बोल्ड कर देते हैं।
तर तुम्ही बघू शकता. रुद्रा, असं पकड बाबू.
इसी ओवर में फाफ डुप्लेसिस भी चलते बनते हैं, लेकिन फेहलुकवायो शानदार शॉट लगाते हैं, लेकिन ये भी चहल का शिकार बन जाते हैं।
शकता तुम्ही माझं साडी घातलेली आहे.
फिर आते हैं क्रिस मॉरिस और आते ही छक्कों की बारिश कर देते हैं, लेकिन भुवनेश्वर कुमार उन्हें बयालीस रन पर कैच आउट।
त्याचप्रमाणे ये इथे रुद्रा पण तयार झाला. रुद्राला पण दाखवते. रुद्रा, केस किती ओले आहेत तुझी. रुद्रा रुद्राला तयार करते आता. मग भेटू आपण थोड्याच वेळामध्ये. पकड असा. चला, आता आम्ही निघालो. बघू शकता लिफ्टमध्ये आहे. आता चालो ग्राउंड फ्लोअरला. रुद्रा काय काय चला, आता सेकंड फ्लोअर आलाय. आला ग्राउंड. चला, भेटू थोड्याच वेळात. टॅक्सीमध्ये बसले का की हाय करा. हाय. अश्विनी पुढे बसली. हाय कर. इथून इथून चालू आहे बारशा.
हाय. आम्ही निघालोय, पण त्याला वरतीच ठेवलं, तो नाही बोलतो येणार.
सो आता भेटू तुम्हाला तिथेच, काय काय आहे ते बघू.
आराध्य.
हॉलमध्ये आलो, बघू शकता हॉलचा एंट्रन्स बघू शकता तुम्ही आमचं कॅटरस. कर. अजून चला प्रिपरेशन चालू आहे तिथे. बारशाचं
सामान भरपूर
सिरियस डिस्कशन चालू आहे यांचं.
पनीर खायला.
गजऱ्याचं चालू आहे. गजरे घालतायत मॅडम दोन दोन. हो, आम्ही नाही घालू शकत कारण आमचे हेअर ओपन आहेत. बघू शकता. पाठी बघा हेअरस्टाईल तिची.
का ऊस करीन का ए बरका अनयुलाले ओट असे जाकुनी ठेवीन तुझे मुखे घेऊनी मी इंडविते गाऊन या अंगाई पाळणा लवंकुश बाई ती विशाखा आळविते अंगाई छकुले तुझी ती आई.
पोरी फोटोच काढतोय, जा ना तू पण पुढे.
पोरीला घेतलं वाटतं बाबूला ना त्या.
बोलतोय की नाही?
अरे यार.
त्यांना बोलू काय खाली बसा.
पाहिजे ना?
हाय करो, हाय करो पवन जी, ऊपर देखो, हाय करो. <laughs> बिस्लरीच्या बॉटल्स.
या सर्वांचं लक्ष समोर समोर इकडे. बाळाकडे बघून हसा जरा, बाळाकडे सर्व.
काकी इथे बघा.
बाय. Thank you.
इकडे काढ ना.
हो या. क्रॉस क्रॉस इकडे आवाज.
दे आणि घे आणि काढ जा.
ती दिसेल का? हा ठीक आहे.
हा असे असे.
नाही, ही बाजू बरोबर नाही वाटत मला.
आता आम्ही घरी सो दमलो. आता भेटू थोड्याच वेळात. आता थोडंसं मला फार्मिंग करायचं आहे, झाडं लावायची, झाडं आणली आहेत ती. सो बघू, दाखवू तुम्हाला झाडं लावते वेळी. गँग चालले पुढे पुढे, लिफ्टमध्ये गर्दी आहे. आता निघालो आहे जरा शॉपिंग करायला. शॉपिंग इन the sense थोडंसं असंच घरचं सामान आणि बघू मेहंदी बिंदी असं. तर वाजले आहेत संध्याकाळचे किती वाजले, ऑलमोस्ट फाईव्ह थर्टी. तर मम्मीकडे जाऊया, मम्मीला भेटूया. भरपूर दिवसांनी, भरपूर दिवस झाले भेटलो नाहीये. रुद्राला शोधतोय, रुद्रा कुठे गायब झालाय माहित नाही, त्याला पण घेऊन जातो. भेटू थोड्याच वेळात. काय चाललंय यांची गडबड. पाठी सोसायटीच्या खाली उभा आहे हा. तर भेटू, बघू. मेहंदी काढायची इच्छा, आता मेहंदीवाले असतील त्या काढू, कारण माझी जी आहे काढणारी ती नाही आहे, ती बाहेर गेली आहे. तर त्यामुळे आता आपल्याला बाहेरच काढावी लागेल. भेटू थोड्याच वेळात. आता बघू शकता आम्ही आलो आहे ज्यूस प्यायला. नवीन ओपन झाला आहे थिंक फ्रेश. प्राइसेस आहेत त्याचे. स्वीट लस्सी, कॉफी.
एक मिल्कशेक चॉकलेट आणि एक हे फ्रेश लाईम सोडा.
रुद्रा बसला आहे,
बस. वन.
जरा पितो आणि नंतर भेटतो तुम्हाला. बाबू टाकायचा
दोन्ही प्यायचे.
आलं रुद्राचं मिल्कशेक. रुद्रा
तुझा झाला अर्धा पण तू.
बघू इथे हात काढ, कसं आहे टेस्टला? हे माझं आलं आहे. याच्यात लिंबू टाकलंय वरती, असं असं काय टाकलंय? अख्खा लिंबू टाकलाय काय? किती गर्दी आहे.
तयार हो.
पोटॅटो ट्विस्ट आता खाल्लंच असतं आम्ही पाणीपुरी. आता ते बाबूचं पोटॅटो ट्विस्ट चालू आहे. बघू शकता, बघू शकता किती गर्दी आहे दादरमध्ये. शकता आता आपण आलो आहे मेहंदी काढायला.
त्यावरती तुम्हाला दाखवतो मेहंदीची डिझाईन कशी काय आहे ते. भेटू थोड्याच वेळात. हे गाईस, बघू शकता आता आम्ही जस्ट पोहोचलो आहे धारावीमध्ये. अ, संध्याकाळचं जेवण दाखवलं नाही because घरीच ऑर्डर केलं आम्ही आणि घरीच जेवलो. अ, झाली मेहंदी माझी कंप्लीट आणि आता चाललो ऑन the way मध्ये घरी. तर बघू आता बिल्डिंगच्या खाली गेल्याच्या नंतर तुम्ही कोण बसले असेल तर भेटू, otherwise tata, bye bye, good night, Shaba खेर. ओ बाय कर.